सर्व मित्रांनो, नवरात्र उत्सवाला आता सुरुवात झालेली आहे आणि आपण आपल्या सिरीजचा पहिला भाग आपल्यासाठी घेऊन येतोय. तर आज एका खूप महान स्त्रीची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे किंवा त्यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या पहिल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे नऊ दिवस नऊ प्रेरणा. आज आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करणार आहोत अशा स्त्रीबद्दल ज्यांनी या समाजात शिक्षणाची ज्योत पेटवली, अर्थात सावित्रीबाई फुले. तर ही गोष्ट आहे सन अठराशे शहात्तर मध्ये पुणे जिल्ह्यात भीषण दुष्काळ आणि प्लेग आला होता. त्यावेळी अनेक लोक उपाशी होते, रस्त्यावर मरण पावलेले दिसायचे. सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांनी त्यांच्यासाठी सत्यशोधक समाज यांच्या माध्यमातून अन्नछत्र सुरू केले. लोकांना जेवायला मिळावं म्हणून त्या स्वतः धान्य गोळा करायच्या, स्वयंपाक करायच्या आणि लोकांना वाढायच्या. त्यावेळी सावित्रीबाईंच्या एका पत्रात लिहिलं होतं, जर आपल्या कष्टाने एखाद्या उपाशी जीवाला अन्न मिळाले तर त्याहून मोठे पुण्य दुसरे नाही. हा एक प्रसंग आपल्याला शिकवतो की भुकेल्याला अन्न, अशिक्षिताला शिक्षण आणि समाजाला दिशा देणारी सावित्रीबाई म्हणजेच खरी देवी. त्यांच्या रूपात आपण समाजातील जिवंत देवीला पाहतो. जय माता दी.